नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कळण्याची भाकरी आणि त्यासोबत अगदी झटपट तयार होणारी चटणी. सुरुवातीला कळण्याच्या भाकरीसाठी पीठ कसं बनवायचं ते पाहू. त्यासाठी इथे मी 1 किलो ज्वारी निवडून स्वच्छ करून घेतली आहे. भाकरीसाठी ज्वारी घेताना मोठे दाणे असणारी ज्वारी घेतली तर त्याची भाकरीही पांढरी शुभ्र येते आणि चवीलाही छान लागते. यामध्येच आपण घालणार आहोत पाव किलो उडदाची डाळ. इथे मी सालासहित असणारी पाव किलो उडदाची डाळ यामध्ये घातली आहे. याऐवजी तुम्ही पाव किलो अख्खे उडीदही घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा मेथीदाणे. हे सगळं साहित्य मी छान मिक्स करून घेतलंय. आता हे आपण गिरणीमधून दळून आणू. आपण ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसाठी जसं पीठ दळून आणतो तसंच हेही पीठ मी दळून आणलं आहे. आता आपण याची भाकरी बनवायला घेऊ. त्यासाठी इथे एका मोठ्या परातीत मी 2 वाट्या कळण्याचं पीठ घेतलं आहे. तसेच भाकरी छान चवदार होण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण उडदाची डाळ घातली आहे त्यामुळे हे पीठ मळताना थोडंसं चिकट होतं. इथे मी पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेतलाय. आता यामधील अर्ध पीठ आपण जरा वेळ बाजूला ठेवू आणि उरलेलं पीठ हाताने चांगलं रगडून मळून घेऊ. असं केल्यामुळे पिठाला छान चिकटपणा तर येतोच, परंतु भाकरीही छान मऊसूत होते. इथे मी पिठाचा गोलाकार असा गोळा तयार करून घेतलाय. आता ही भाकरी थापण्यासाठी आपण परातीमध्ये थोडंसं पीठ पसरून घेऊ. पीठ परातीमध्ये पसरून घेतल्यानंतर मी थोडंसं पीठ हातालाही चोळून घेतलं आहे. असं केल्यामुळे भाकरी थापताना हाताला चिकटत नाही आणि आपली भाकरी अगदी व्यवस्थित थापली जाते. सुरुवातीला मी शक्य तेवढी एकाच हाताने भाकरी थापून घेतली. नंतर दोन्ही हाताने भाकरी थापून भाकरीच्या कडा एकदम पातळ करून घ्यायच्या. इथे मस्त गोल गरगरीत अशी कळण्याची भाकरी थापून झाली आहे. ही भाकरी भाजण्यासाठी मी सुरुवातीलाच गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यावर आपण ही भाकरी टाकून घेऊ. भाकरी तव्यावर टाकल्यानंतर एखादा मिनिट तशीच राहू द्यायची आणि नंतर त्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं. इथे मी वरच्या बाजूने सगळीकडून भाकरीला पाणी लावून घेतलंय. आता हे पाणी थोडंसं सुकल्यानंतर आपण ही भाकरी पलटून घेऊ. 2 ते 3 मिनिटे भाकरी दुसऱ्या बाजूनेही चांगली भाजून घेतली. नंतर एका उलथण्याच्या साहाय्याने भाकरीच्या कडा मोकळ्या करून घेऊ. दुसऱ्या बाजूनेही भाकरी चांगली भाजल्यानंतर गॅसवरचा तवा बाजूला काढून हाय फ्लेमवर मी ही भाकरी पुन्हा भाजून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाकरी मस्त टम्म फुगली आहे. ही भाकरी मी दोन्ही बाजूने मस्त भाजून घेतली. याच पद्धतीने मी बाकीच्या भाकरीही तयार करून घेतल्यात. आता आपण चटणी बनवायला घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी 8 ते 10 पिकलेल्या लाल मिरच्या घातल्यात. यामध्येच आपण घालणार आहोत पाव कप भाजलेले तीळ, तसेच पाव कप खमंग भाजलेले शेंगदाणे, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळे जिन्नस मिक्सरला थोडंसं पाणी घालून एकदम बारीक वाटून घेऊ. इथे अगदी झटपट अशी लाल मिरच्याची चटणी तयार आहे. आता या चटणीवर आपण मस्त खमंग अशी फोडणी घालणार आहोत.
त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामध्येच मी अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये मी थोडासा हिंगही घातलाय. आता ही खमंग फोडणी आपण चटणीवर घालणार आहोत. ही फोडणी मी चटणीमध्ये छान मिक्स करून घेतली. इथे अगदी झटपट अशी आपली कळण्याची भाकरी आणि चटणी तयार आहे. तर या पद्धतीने कळण्याची भाकरी आणि चटणी बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.